जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार सर्वांना. माझे पूर्ण नाव shreya waman Pawde. Successful future begins यांनी आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे छत्रपती संभाजी महाराज, एक धैर्यशील व विद्वान राजा. मला या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजक समितीचे धन्यवाद देते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. न घाबरता न डगमगता छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेलं सांभाळलं ज्यांनी स्वराज्य. न घाबरता न डगमगता छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेलं सांभाळलं ज्यांनी स्वराज्य, ज्याला पाहून मृत्यूही घाबरला आणि शत्रूंनाही भीतीचे कापरे भरले, असं माझ्या शंभूराजांचं अद्वितीय असामान्य शौर्य, असामान्य शौर्य. वंदनीय गुरुजन वर्गाला माझा मनपूर्वक नमस्कार. 14 मे 1657 मध्ये पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्यावर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि महाराणी सईबाईंच्या पोटी या क्रांतीसूर्याचा जन्म झाला. या क्रांती तेजाचे नाव संभाजी असे होते. त्यांना बालपणीच युद्धतंत्र, समाजकारण, राज्यकारभार व एक आदर्श राजा कसा असावा याबद्दल शिक्षण देण्यात आले. तसेच ते अनेक विषयांमध्ये पारंगत आणि अनेक विद्यांमध्ये विशारद होते. ते संस्कृतचे गाढे अभ्यासकही होते. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी शंभूराजांनी प्रशासन कसं असावं यासाठी बुधभूषणम नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला. छत्रपती शंभूराजे देखील शिवरायांप्रमाणेच धैर्यशील, शूर, पराक्रमी आणि बुद्धिमान होते. मी सर्वांना आवर्जून सांगेन की छत्रपती शंभूराजांची जयंती देखील छत्रपती शिवरायांप्रमाणेच अगदी उत्साहात साजरी करायला हवी. अजोड पराक्रम, प्रयत्नांची पराकाष्ठा आणि अचाट धैर्याने शंभूराजे आदिलशाही, मुघल, कुतुबशाही, सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज व इतर अंतर्भूत शत्रूंशी लढा देत त्यांनी स्वराज्याचे रक्षण केले. आया बहिणींवर अत्याचार होऊ दिला नाही. आया बहिणींची प्रतिष्ठा जपली. छत्रपती शिवरायांच्या काळात आणि छत्रपती शंभूरायांच्या काळात प्रजा सुखी होती. 1665 मध्ये छत्रपती शिवरायांनी मुघलांसोबत पुरंदरचा तह केला, तेव्हा या तहाच्या पालनाकरिता अवघ्या 9 वर्षांच्या बालशंभूराजांना मुघलांचे जामीन म्हणून राहावे लागले. एवढेच नाही तर त्यांना मुघलांची मनसबदारी स्वीकारावी लागली आणि औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर इथे त्यांना वास्तव्यास राहावे लागले. 1666 मध्ये अवघ्या वयाच्या 10व्या वर्षी शंभूराजे आपल्या वडिलांसवे आग्र्याला औरंगजेबाला भेटायला गेले. आग्र्यातून सुटकेच्या वेळी शिवरायांनी शंभूराजांना मुक्कामाला मथुरेला ठेवले, तेव्हा तिथे ते 2 महिने वास्तव्याला होते. अशाही परिस्थितीत ते घाबरले नाही, डगमगले नाही.
एके दिवशी औरंगजेबाच्या मुकर्रब खान या सरदाराने बेसावध क्षणी कवी कलशांसह राजांना पकडले, त्यांचे खूप हाल केले. तरीही अशाही परिस्थितीत राजांनी कवी कलशांना सांगितलं, कोणत्याही परिस्थितीत शरणागती पत्करायची नाही, हा रायगडी जाऊन सर्वांना निरोप द्या. त्यानंतर राजांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. सर्वप्रथम त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची जीभ मुळापासून छाटण्यात आली, कापूस काढावा तसं त्यांच्या अंगावरचं मांस काढण्यात आलं. तरीही राजे डगमगले नाही, घाबरले नाही. राजांनी शरणागती पत्करली नाही. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत राजे स्वराज्यासाठी झुंजत राहिले, रयतेच्या रक्षणासाठी झटत राहिले. तरीही राजांनी शरणागती पत्करली नाही, धर्मांतर केलं नाही, औरंगजेबाच्या मागण्या मान्य केल्या नाही, कारण यात स्वराज्याचं हित होतं. खरोखरच माझा राजा शूर, पराक्रमी, धैर्यशील आणि विद्वान होता. आपण आज स्वाभिमानाने जगू शकतो ही जिजाऊ मातेंची, छत्रपती शिवरायांची आणि शंभूरायांची पुण्याई. आपण आज स्वाभिमानाने जगू शकतोय ही जिजाऊ मातेची, छत्रपती शिवरायांची आणि शंभूरायांची पुण्याई, ज्याचं नाव आपल्या भारताच्या इतिहासात अखंड राहिलंय, अशी माझ्या महाराष्ट्राची थोरवी, अशी माझ्या महाराष्ट्राची थोरवी. प्रत्येक मराठी माणसाला अभिमान असला पाहिजे, कारण जिजाऊ मातेसारखी आणि छत्रपती शिवराय आणि शंभूरायांसारखे राजे आपल्याला लाभले. आपण भाग्यवान आहोत की आपण मराठी आहोत. धन्यवाद.